कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. भुसावळात गुरुवारी निघालेल्या महिलांच्या भव्य महारॅलीची भाजपा सरचिटणीस श्रेयस इंगळे यांच्या कुटुंबियांच्या हस्ते औक्षण करत समाप्ती करण्यात आली. भुसावळात महायुतीचे उमेदवार संजय सावकारे यांच्या समर्थनार्थ लाडक्या बहिणी, माता भगिनी, सखी आदींच्या माध्यमातून रजनी सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य महारॅली काढण्यात आली. ही रॅली संतोषी माता हॉल येथून निघत जामनेर रोड मार्गे होत प्रभाकर हॉल जवळ या महारॅलीची समाप्ती करण्यात आली. या समाप्ती प्रसंगी भाजपा सरचिटणीस श्रेयस इंगळे यांच्या कुटुंबियांच्या हस्ते औक्षण करत या महारॅलीची समाप्ती करण्यात आली. भुसावळात रजनी सावकारे यांच्या नेतृत्वात शक्ती प्रदर्शन करत निघालेल्या या महिलांच्या भव्य महारॅलीने भुसावळ मतदारसंघासह जिल्ह्याचेही लक्ष वेधून घेतले. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.